नमस्कार मित्रांनो, Learning With Aaradhya चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत बालिका दिन या विषयावर अतिशय सुंदर व सोपे असे दहा ओळीचे मराठी भाषण. चला तर मग पाहूयात. तीन जानेवारीला नमन करू सावित्रीला, तीन जानेवारीला नमन करू सावित्रीला, सावित्रीच्या जन्मदिनाला मान मिळाला बालिका दिनाचा, सावित्रीच्या जन्मदिनाला मान मिळाला बालिका दिनाचा. सन्माननीय व्यासपीठ, वंदनीय गुरुजन वर्ग आणि माझ्या मित्रमैत्रिणींनो, सर्वांना नमस्कार. आज तीन जानेवारी. महाराष्ट्रात दरवर्षी तीन जानेवारी रोजी सावित्रीबाई फुले यांची जयंती बालिका दिन म्हणून साजरी केली जाते. सावित्रीबाई फुले या भारतातील पहिल्या स्त्री शिक्षिका, थोर समाजसुधारिका आणि कवयित्री होत्या. त्यांचा जन्म तीन जानेवारी अठराशे एकतीस रोजी सातारा जिल्ह्यातील नायगाव या गावी झाला. सावित्रीबाईंनी भारतातील महिलांचे शिक्षण व त्यांच्या मूलभूत अधिकारासाठी आपले अमूल्य योगदान दिले. सावित्रीबाई व ज्योतिराव फुले या पतीपत्नींनी इसवी सन अठराशे अठ्ठेचाळीसमध्ये पुणे येथे मुलींसाठी पहिली शाळा काढली. समाजात मुलींच्या हक्काविषयी जनजागृती करण्यासाठी बालिकांचे आरोग्य, शिक्षण, आदर, पोषण इत्यादी विषयावर जनजागृती करण्यासाठी बालिका दिन मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो. या दिवशी शाळांमध्ये सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात येते. तसेच निबंध, भाषण, वेशभूषा, चित्रकला अशा अनेक स्पर्धांचे आयोजन केले जाते. अनेक मुली सावित्रीबाई फुलेंच्या वेशभूषेत शाळेत येतात. बालिका दिनानिमित्त सरकार विविध अभियान आणि जनजागृती कार्यक्रम राबविते. तसेच सोशल मीडियाच्या विविध माध्यमांद्वारे मुलगी वाचवा हा संदेश दिला जातो. असा हा दिवस मुलींच्या हक्काबद्दल जनजागृती वाढवणारा व सावित्रीबाईंच्या कार्याची दखल घेणारा महत्त्वाचा दिवस आहे. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद. अशाच प्रकारचे नवनवीन शैक्षणिक व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा.